नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agriinfo मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक असं स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ आपण खास बनवतोय डाळिंब बागेसाठी. डाळिंब बागेमध्ये एक मोठी समस्या आहे बघा. काय होतं, कळी भरपूर निघतीये, नर कळी मादी कळी हा सगळा विषय तर तुम्हाला माहितीच आहे डाळिंब बागेमधला. आणि त्याच्यामध्ये होतं काय, आपण मादी कळीची वाट बघतो. मादी कळी आल्यानंतर काय होतं, आपल्या बागेमध्ये अशा मादी कळ्या पडलेल्या दिसतात बघा आपल्याला. आहे अशा मादी कळ्या ज्या झाडाखाली पडलेल्या दिसतात. आता ही मादी कळी का पडती बरं, याची भरपूर कारणं आहेत मादी कळी पडण्याचं. आपण काल सुद्धा एक व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे, तो व्हिडिओ मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. ह्या मादी कळी पडण्याची कारणं काय आहेत, तर एक म्हणजे काय, तर याला कुठली तर कीड असू शकते, म्हणजे थ्रिप्स असेल किंवा मावा असेल, तुडतुडा असेल, यांनी ही कळी डॅमेज झाल्यामुळे ही कळी या ठिकाणाहून गळून पडेल. जसं की ही कळी बघा, ही डॅमेज झाली त्याच्यामुळे ही कळी गळून पडलेली खाली दिसते, ठीक आहे. आणि ही कळी बघा फ्रेश आहे, ह्याला काहीच झालेलं नाही, पण ही खाली गळून पडलेली आहे. मग ह्याचं कारण काय आहे, तर ही जी मादी कळी आहे ही सेट होण्यासाठी काय झालं पाहिजे, परागीभवन झालं पाहिजे, म्हणजे परागकण सेट झाला पाहिजे. आणि परागकण सेट आपोआप होणार नाहीये. नरकळी वेगळी आहे बघा, ही नरकळी आहे, ही नरकळी वेगळी आहे. ह्या नरकळी आणि मादी कळी या दोघांमध्ये परागीभवन झालं तरच ही कळी सेट होणार आहे आणि तरच ही कळी झाडावरती टिकणार आहे. कालपर्यंत काय होतं, या बागेमध्ये एकही मधमाशी दिसत नव्हती. आज आपण या ठिकाणी डाळिंबाच्या बागेत आहोत. डाळिंबाच्या बागेला बऱ्यापैकी फुलं आलेली आहेत. या ठिकाणी बघा, तुम्हाला सगळे फुलं दिसतात, नर आहे, मादी आहे, सगळ्याकडे बघा तुम्ही. या झाडाला सुद्धा बघा, प्रत्येक ठिकाणी फुलं आहेत, पण या फुलांवरती तुम्हाला मधमाशी दिसत नाही. आता मधमाशींचा ॲक्टिव्ह पिरियड असतो हा, जास्त ऊन ज्यावेळेस असेल, जास्त गरम हवा ज्यावेळेस असते त्यावेळेस आहे. या ठिकाणी फुलं दिसत आहेत तुम्हाला, पण कोणतीही मधमाशी दिसत नाही या ठिकाणी. याचा परिणाम काय होतो बघा, या ठिकाणी या झाडाखाली बघा, या ठिकाणी कळ्या गळालेल्या आहेत बघा. नर सुद्धा आहेत, मादी सुद्धा आहेत बघा. एवढ्या माद्या या ठिकाणी गळून पडलेल्या आहेत. का गळून पडल्यात ह्या माद्या, तर याला काय कुठली कीड वगैरे नाही, एकदम फ्रेश फुल आहे, पण या फुलाचं परागीभवन न झाल्यामुळे या ठिकाणी ही कळी गळून पडलेली आहे. आता आपण या ठिकाणी काय बघणार आहोत, तर आता आज या ठिकाणी माशी दिसत नाहीये. आज दिनांक 23 जानेवारी 2025 या तारखेला आपण या ठिकाणी उभे आहोत. आता आपण उद्या सकाळी या ठिकाणी एक फवारणी करणार आहोत आणि ती फवारणी केल्यानंतर या ठिकाणी किती माश्या येतात का नाही येत हे आपण 1 ते 2 दिवसामध्ये पूर्ण व्हिडिओ या ठिकाणी बनवणार आहोत. आता हा व्हिडिओ कंटिन्यू तुम्हाला दिसणारच आहे. मग ती मधमाशी येण्यासाठी आपण एक उपाय केला. आता उपाय केल्यानंतर तुम्ही बघा, या बागेमध्ये तुम्हाला मधमाशा बऱ्यापैकी दिसत असतील. दाखवा बरं कॅमेऱ्याने मधमाशा तुम्ही, दाखव ना, पॉज कर. काय घडलं या बागेमध्ये की या मधमाशा बऱ्याच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आल्या. काल जर बघितलं तर एकही मधमाशी एकाही झाडावर दिसत नव्हती आणि प्रत्येक झाडाखाली अशी 10 ते 15 फळा, 10 ते 15 कळ्या आपल्याला गळून पडत होत्या. मग असं काय केलं आपण, कोणता उपाय केला, हा उपाय मी आता तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यापूर्वी उपाय ऐकण्याच्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की फक्त उपाय केला म्हणजे मधमाशा येतीलच असं नाही, तर मधमाशा आल्यानंतर त्या आपल्या बागेमध्ये टिकण्यासाठी सुद्धा भरपूर गोष्टी कराव्या लागतात. उदाहरणार्थ काय, तुम्ही कीटकनाशक कोणतं फवारताय, बुरशीनाशक कोणतं फवारताय, कोणत्या वेळेत फवारणी घेताय, ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत, बरोबर आहे.
जर आपण उपाय केला आणि उपाय केल्यानंतर 1-2 दिवसानंतर लगेच आपण एखादं कीटकनाशक जर फवारलं तर कीटकनाशक आपण दिवसाच्या वेळेत जर फवारलं तर काय होणार आहे, आलेल्या मधमाशा या त्या फवाऱ्याने झटका घेतील आणि त्या मरतील, त्यांना विषबाधा होईल आणि त्या मधमाशा मरतील. आणि त्या मधमाशा मेल्या म्हणजे त्या घरी त्यांच्या पोळ्यापर्यंत पोहोचणार नाहीत. त्या मधमाशा पोळ्यापर्यंत पोहोचल्या नाहीत याचा अर्थ काय की त्या मधमाशांना कळून जाणार आहे तिकडल्या की आपल्या त्या बागेत गेलेल्या मधमाशा परत आल्या, याचा अर्थ काय, या बागेत जायला नको, या ठिकाणी विषबाधा होती, बरोबर. त्यामुळे त्या बागेमध्ये मधमाशा येणार नाही. तर तुम्हाला काळजी काय घ्यायची आहे, एकदा मधमाशा आपल्या बागेमध्ये आल्या तर त्या आलेल्या मधमाशा आपल्याला जपायच्यात. जपायच्यात म्हणजे काय करायच्यात, तुम्हाला कोणत्याही हार्ड रसायनाचा फवारा तुम्हाला बागेमध्ये घ्यायचा नाही. जोपर्यंत तुमची कळी सेट होत नाही, चांगल्या पद्धतीने लिंबू एवढी गाठ बांधत नाही, तोपर्यंत कोणत्याही एखाद्या मोठ्या अशा रसायनाचा किंवा जड असा स्प्रे तुम्हाला घ्यायचा नाही. जड म्हणजे रासायनिक खूप मोठा स्प्रे तुम्हाला घ्यायचा नाही. मग त्या काळात तुम्ही काय घेऊ शकता, त्या काळात तुम्ही नीम ऑइल घेऊ शकता, बायो 303 घेऊ शकता. भरपूर उत्पादनं अशी आहेत की जी तुमची ऑर्गॅनिक आहेत, ती ऑर्गॅनिक उत्पादनं वापरू शकता. आणि ती सुद्धा तुम्हाला कधी वापरायची आहेत तर ते फवारे तुम्हाला एक तर संध्याकाळी काढायचे आहेत, म्हणजे संध्याकाळी 6:30-7 नंतर सूर्य मावळल्यानंतर तुम्ही तुमचा तो फवारा घेऊ शकता तुमच्या थ्रिप्स मावा तुडतुड्यापासून तुमच्या कळीचं संरक्षण करण्यासाठी, बरोबर आहे. म्हणजे काय, त्या मधमाशा सुखरूप त्यांच्या घरापर्यंत पोचलेल्या असतील आणि संध्याकाळी जर तुम्ही फवारा घेतला कुठल्याही बुरशीनाशकाचा किंवा कीटकनाशकाचा तर त्या फवाऱ्याचा सकाळपर्यंत जास्त वास तुमच्या बागेत शिल्लक राहणार नाही आणि मधमाशा पुन्हा सकाळी त्याबरोबर येऊ शकतील, बरोबर. आता मी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो या व्हिडिओमधली की आपण काय फवारलं की मधमाशा लगेच आपल्याला एका रात्रीमध्ये या बागेमध्ये दिसायला सुरुवात झाली. आता 5-5 6-6 एका झाडावरती दिसता येते, तर त्या उद्या परवा 2-3 दिवसामध्ये त्यांचं प्रमाण वाढेल आणि सगळ्या ज्या मादी कळी त्या सेट होतील. त्याचाही व्हिडिओ आपण वेगळा या यूट्यूब चॅनलवरती आपण दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहोत. आता उपाय तुम्ही ऐका, काय करायचंय, एक रात्र अगोदर म्हणजे तुम्हाला उद्या फवारणी घ्यायची असेल, फवारणी सुद्धा कधी घ्यायची आहे, साधारण 50% कळ्या तुमच्या उमललेल्या पाहिजेत, नाहीतर काय फक्त कळी लागलेली आणि कळी ही कच्ची आहे म्हणजे ती उमललेली नाहीये, परागकण खाण्यासाठी मधमाशीला काहीच नाही, तर त्या काळामध्ये मधमाशी तुमच्याकडे तुम्ही कितीही फवारे घेतले तर येणारच नाहीये. मग कधी येईल मधमाशी, तर हे फुल असं उमललेलं पाहिजे. आता ही नरकळी आहे, पण नरकळी आपल्या कामाची नाही का, तर ती सुद्धा आपल्या कामाची आहे, कारण याच्यातून जोपर्यंत परागकण घेऊन मादी कळीमध्ये तो परागकण जाणार नाही तोपर्यंत ती मादी कळी सेट होणार नाही, बरोबर आहे. त्याच्यामुळे आपल्याला उपाय काय करायचा आहे, तर प्रत्येक 200 लिटर पाण्यासाठी 5 लिटर ताक घ्यायचं. प्रत्येक 200 लिटर पाण्यासाठी 5 लिटर ताक घ्यायचंय. त्या ताकामध्ये बारीक वाटून विलायची घ्यायची. विलायची किती घ्यायची, तर 5 लिटर ताकाला 50 ग्रॅम विलायची घ्यायची. ती 50 ग्रॅम विलायची सोलायची, मिक्सरमध्ये थोडीशी फिरवायची, फिरून थोडीशी ती बारीक झाली की ती त्या ताकामध्ये टाकून द्यायची आणि 2 किलो गूळ त्या ताकामध्ये टाकायचा आहे, बरोबर आहे. हे 2 किलो गूळ, विलायची आणि ताक हे सगळं मिश्रण रात्रभर भिजत ठेवलं की तो गूळ आपोआप विरघळतो. गूळ फोडून टाकायची काही आवश्यकता लागत नाही, तो गूळ आपोआप विरघळतो. आणि तो गूळ विरघळल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला काय करायचंय, ते गाळून घ्यायचं मस्तपैकी द्रावण आणि ते द्रावण 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं.
म्हणजे जर तुम्ही ट्रॅक्टरने फवारत असाल तर 200 लिटरसाठी ते 5 लिटरचं द्रावण तयार होईल. किंवा जर तुम्ही 20 लिटरच्या बॅटरी पंपाने फवारणार असाल तर प्रत्येक 20 लिटरच्या पंपाला ते तुमचं तयार झालेलं 550 ml हे द्रावण तुम्ही एका पंपासाठी घ्यायचं आहे. म्हणजे तुमचे 10 पंप त्याच्यामध्ये होतील, 200 लिटर पाणी तुमचं तयार होईल. हे तुम्हाला फवारायचं आहे कधी, तर हे तुम्हाला पहाटे फवारायचं आहे. म्हणजे साधारण उजडायच्या वेळेस, म्हणजे दिवस उजडायचा वेळ ज्या वेळेस असेल त्यावेळेस तुम्हाला फवारायचं आहे. रात्री सुद्धा म्हणजे पहाटे 5 वाजता सुद्धा घ्यायचं नाही. हा, जर पहाटे 5 वाजता उजडत असेल तुमच्याकडे त्या वेळेमध्ये तर ते पहाटे 5 वाजता तुम्ही ते फवारू शकता. आणि ते फवारायचे कशासाठी पहाटे फवारायचं, तर त्याचा जो वास निघतो तो वास सर्वत्र पसरतो आणि मधमाशी 3 किलोमीटर, 2 किलोमीटर, 4 किलोमीटर लांब जरी असली तरी तो हवेच्या झोताने वास ज्या साईडला जाईल त्या साईडवरून तुमच्याकडे मधमाशी आकर्षिली जाते आणि ती मधमाशी तुमच्या शेतामध्ये येण्यासाठी साधारण 5 ते 6 तासाचा कालावधी जातो. समजा आज फवारलं तुम्ही सकाळी पहाटे 5 ते 6च्या दरम्यान, तर मधमाशी तुमच्या शेतामध्ये येण्यासाठी साधारण 11 ते 12 वाजतील. 11 ते 12 वाजता काही मधमाशा आल्या तर आज तुमच्या शेतामध्ये जेवढ्या मधमाशा दिसतात त्याच्यापेक्षा जास्त मधमाशा तुम्हाला दुसऱ्या दिवशी दिसतील. का? कारण आज त्या त्यांच्या पोळ्यामध्ये परत जातील, तिथे त्यांची चर्चा होईल, बैठक होईल, त्यांच्यामध्ये निर्णय होईल की बाबा आपल्याला परागकण या ठिकाणी मिळतात, तुम्ही सगळेजण चला आपण या ठिकाणी परागकण खायला जाऊ. हे त्यांचं अन्न आहे आणि हे अन्न त्यांना मिळालं तर ते त्या या ठिकाणी येतील. फक्त आता काळजी काय घ्यायची, मधमाशी आली तर तुम्हाला रासायनिक स्प्रे घ्यायचे नाहीत. जर तुम्हाला खूप जड कुठला स्प्रे घ्यायचा असेल रासायनाचा, तर खूपच जास्त प्रमाणामध्ये तुमच्याकडे जर थ्रिप्स मावा जर असेल तर त्याचा स्प्रे जर तुम्हाला काढायचाच ठरला तर तो संध्याकाळी 8 नंतर काढा. ठीक आहे. तर ही एवढीच महत्त्वाची तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये मला दाखवायची होती. तर अशा प्रकारे आजची माहिती तुम्हाला सांगून झालेली आहे. हा उपाय सर्व शेतकऱ्यांनी करा. याचे रिझल्ट्स मला आल्यानंतरच मी हा उपाय तुम्हाला दाखवलेला आणि तो जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला पाठीमागे दाखवलाच की कालची परिस्थिती काय होती आणि आजची परिस्थिती काय आहे.